जय श्रीराम, स्वामी ओम. कसे आहात सगळे? स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. आजचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत जी व्यक्ती म्हणजे तुमची प्रिय व्यक्ती, जी व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे, ते कारण कोणतंही असो, थर्ड व्यक्तीमुळे, काही कारणास्तव, आर्थिक अडचण, कारण कोणतंही असो, पण ती व्यक्ती तुमच्या तुमची प्रिय व्यक्ती, तुमच्या जवळची व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे. तर आपण त्या व्यक्तीची एनर्जी आत्ता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत की तिला आत्ता काय वाटतंय तुमच्याविषयी, ती काय विचार करते तुमच्याविषयी, ते आपण पाहणार आहोत आत्ता या व्हिडिओमध्ये. तुमची प्रिय व्यक्ती जी तुम्हाला सोडून गेलेली आहे, तर ती आत्ता काय विचार करतेय? The burden, yes, असणारच. Schizophrenia, guidance, okay, the rival, courage. अजून दोन कार्ड्स आहेत हे. आईस ओल्युशन, अवस्था बघा तिची कशी आहे तुम्हाला सोडून गेल्यानंतरची. लिफ्टिंग गो. आपण हे कार्ड मी दुसऱ्या डेकनी क्लॅरिफाय करणार आहे. ज्यांना असं वाटतंय की ही एनर्जी माझी आहे, हे माझ्या बाबतीत घडलेले आहे, त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. ज्यांना असं वाटतंय की नाही, ही एनर्जी माझी नाही आहे, त्यांनी हा व्हिडिओ दुसऱ्यांसाठी सोडून द्या. क्लॅरिफाय करूयात आपण. लगेच कार्ड्स यायला चालू होऊन जातात, अजून तर मी बोलले पण नाही आहे काही. आताची एनर्जी आधी सांगते. पाच याच्यामधून जे काही हे पाच सहा कार्ड्स आलेले आहेत, तर त्याच्यामध्ये एकतर अशी एनर्जी झाली आहे ना, म्हणजे किती वाईट अवस्था आहे बघा ना, किती बांधलेली, एक प्रकारचं गोठलेली अवस्था. ही अवस्था माणसाची कधी होते? ज्या वेळेस त्या माणसाने स्वतःच्याच हातून ती चूक केलेली असते, काही निर्णय घेतलेले असतात, चुकीचे निर्णय घेतलेले असतात, चुकीच्या कृतीमुळे त्याची आत्ता ही अवस्था झालेली असते की ती आतमधून एवढी रडते आहे. म्हणजे बाहेरचा चेहरा कसाही असू दे, जगाला दाखवण्यासाठी कसंही असू दे, पण आतमधून जे रडणं असतं ना आतून, की हे काय होऊन बसलं, मी कशी होते किंवा मी कसा होतो आणि आता मी कुठल्या परिस्थितीमध्ये अडकलेलं आहे, कुठल्या जाळ्यात मी आता अडकलेले आहे. अतिशय अवघड परिस्थिती दाखवतीये, अतिशय कठीण परिस्थिती दाखवतीये त्यांची. आत्ता एक प्रकारचं त्यांच्यावर एक बर्डन आहे, ओझं आहे हे.
जे काही कृत्य त्यांनी तुमच्याबरोबर केलेलं आहे त्याचं ओझं आहे ते आत्ता त्यांना सहन होत नाहीये. त्या नकारात्मक ऊर्जेमध्ये ते स्वतःला इतकं जखडून ठेवलंय त्यांनी आणि त्यांना आतून या गोष्टीचा प्रचंड त्रास होतोय. त्यांना आत्ता असं पाहिजे की खूप सारे द्विधा मनस्थिती आणि या मनस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये काय होईल, शेवट शेवट नाही म्हणता येणार, परिस्थिती तर अशी आहे की ती वाईटच आहे, नाजूकच आहे की जिथे तुम तुमची साथ नाही आहे, आत्ता तुम्ही बरोबर नाही आहेत त्यांच्या, ते तुमच्या बरोबर नाही आहे, ही परिस्थिती आहे. ते आत्ता की कोणी असं मार्गदर्शन करेल का, मी आत्ता काय करावं याची त्यांना आत्ता अतिशय गरज आहे. कशी एनर्जी येते, स्वतःच्याच हातून झालेल्या कर्माचं त्यांना आता इतका त्रास होतोय, त्या गोष्टीचं इतकं ओझं वाटतंय, इतकं बर्डन वाटतंय त्यांना. जी प्रिय व्यक्ती तुम्हाला सोडून गेलेली आहे तर ती आत्ता तुमच्याविषयी वा तुमच्याविषयी काय भावना आहेत, म्हणजे काय विचार करते, तिची परिस्थिती काय आहे आत्ता ते आपण पाहतोय. The Tower, okay, Five of Wands. ज्यांना पर्सनल रीडिंग घ्यायचं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहेत त्यांच्यासाठी मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर मला मेसेज करा. ओन्ली मेसेज, मी तुम्हाला रिप्लाय देत असते, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करत असते. Queen of Pentacles, the Hierophant. किती प्रकारे माफी मागायची आहे आणि किती प्रकारे स्वतःची चूक, एक प्रकारची ती जाणीव झालेली आहे बघा. Five of Pentacles, Five of Wands, the Sun, the Tower. तुमची प्रिय व्यक्ती जी तुम्हाला सोडून गेलेली आहे तर तिची आत्ताची एनर्जी आपण पाहतोय the devil. The tower आणि the devil हे दोन्ही कार्ड्स बरोबर आलेले आहेत. Ten of swords he energy आहे, राहणारच. जे आपण दुसऱ्याला देतो ना तेच रिटर्न मिळतं कितीतरी जास्त पटीने. The High Priestess, Ten of Cups. काय मागतायत समोर ब्रह्मांडाला.
आणि खरंच आता जे मागताय त्याचा काही उपयोग होणार आहे का हेही माहीत नाही आहे. टू ऑफ पेंटॅकल्स, त्याच्यामधून पण तेच कार्ड आलेलं आहे, शिझोफ्रेनिया. सेम एनर्जी येते, सेम एनर्जी. तुम्ही कोणतेही कार्ड्स कितीही पण शफल करा, त्याच्यातून कार्ड्स काढा, जे आपण क्वेश्चन विचारतो जे त्याची उत्तरं सेम येतात तेच. असं नाही होत की याच्यातून वेगळं त्यातून वेगळं, असं कधीच होत नाही. नाईन ऑफ पेंटॅकल्स, तुमची जी प्रिय व्यक्ती आहे जी तुम्हाला सोडून गेली आहे तिची एनर्जी घेतोय आपण आत्ताची, तिची परिस्थिती घेतोय. क्वीन ऑफ सोर्ड्स, जस्टिस, न्याय तो तर होणारच. जिथं चुकीच्या गोष्टी घडणार, नाईन ऑफ वॉन्ड्स, तिथे जस्टिस, ते स्वतः तिथे हस्तक्षेप तर करणारच, न्याय तर ह्या गोष्टीवर होणारच आहे. डेथ कार्ड्स आलेले मी दाखवते तुम्हाला की the emperor, सद्गुरू स्वामी ओम, तुम्ही असल्यावर कशाची काळजी, कशाचीच काळजी नाही. सेवन ऑफ कप्स, अजून दोन कार्ड्स आलेले आहेत पण ते वेगळे. का खाली पडायचं असतं दरवेळेस प्रत्येक अशा व्हिडिओमधून की मी बसली इथे कार्ड्स घ्यायला. टू ऑफ वॉन्ड्स, किती वाट बघताना पण दिसतात ते तुमची, तुम्ही जाणार आहात त्यांच्याकडे परत. क्वीन ऑफ कप्स खाली पडलेले काय, जगदंब, स्ट्रेंथ, आज वाव, सिक्स ऑफ पेंटॅकल्स. आज बऱ्याच दिवसांनी माझ्या आई जगदंबेचं आणि सद्गुरूंचं दर्शन झालेलं आहे. एक तर त्यासाठी धन्यवाद, त्यांना प्रणाम करून त्यांचे आशीर्वाद घेऊन रीडिंग चालू करूयात आपण. तर ठीक आहे, मी प्रश्न विचारला होता की त्यांची आजची एनर्जी कशी आहे, म्हणजे काय परिस्थिती आहे. तर अतिशय वाईट बर्डन आहे. ही परिस्थिती कशी असते की जो भूतकाळाचा ओझा आहे, जी वागणूक त्यांनी तुम्हाला दिलेली आहे, जे तो ते ते जे तुमच्याबरोबर वागलेलं आहे, तर त्या कर्माचं ओझं, त्यांच्या कर्माचं ओझं, दुःखाचं ओझं झालेलं आहे त्यांना. इतकं ओझं झालं की तो ताण, ते काही एक बर्डन. माणूस हे वरच्यावर किती दाखवत असला की मी सुखी आहे, तरीसुद्धा आतलं मन जे आपण म्हणतो की तिथे खरंच ब्रह्मांड, प्रत्येक मनुष्याच्या हृदयामध्ये ते मन असतं खोलवर, जर जिथून आपल्या इंट्युशन्स पॉवर येत असतात, ते मन अतिशय स्वच्छ असतं प्रत्येक व्यक्तीचं. ते तुम्हाला चांगल्या आणि योग्य परिस्थितीची जाण करून देत असतं. तर ते मन आता असं आठवण करून देत आहे की तू काय वागली, तू हे नव्हतं वागायला पाहिजे. मग त्याच्यामुळे तो जो त्रास होतोय ना, आतून. मी तुम्हाला एक सांगू का की तुमचा त्रास तो वेगळा म्हणजे दाखवतो, तो तो त्रास तो असा असतो दरवेळेस की का बाबा माझ्या बाबतीत असं झालं, माझ्याच बाबतीत का, प्रामाणिक होतो किंवा प्रामाणिक आहे, प्रामाणिक प्रेम केलं, विश्वास के ठेवला तर त्याचं ते मला हे फळ मिळावं का? पण त्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे ना. तुम्हाला निगेटिव्ह कार्ड्स जर दाखवायचे म्हटले तर devil energy, tower moment, death, सगळी निगेटिव्ह कार्ड्स सगळी निगेटिव्ह कार्ड्स आलेली आहेत. अतिशय निगेटिव्ह कार्ड्स आलेली आहेत सगळी. Five of wands, five of pentacles, म्हणजे किती तुम्हाला कार्ड्स, अजूनसुद्धा दोन कार्ड्स मी आता खूप निगेटिव्ह कार्ड्स आलेली आहेत. म्हणजे दाखवायचं आणि सांगायचं तात्पर्य हे की हे माझ्या मनाचं नसतं, ती जी काही एनर्जी आलेली आहे तीच मी तुम्हाला सांगते. तर आत्ता त्यांच्या आयुष्यामध्ये स्टेप बाय स्टेप जाऊयात. आणि जर सद्गुरूंचे कार्ड आलेले आहेत तर तिथे न्यायाचं काम चालू आहे, त्यांच्यावर न्यायाचं काम आत्ता चालू आहे, तर त्यांना त्यांच्या कर्माचं फळ हे त्यांना भोगावंच लागणार आहे, या परिस्थितीतून त्यांना जावंच लागणार आहे. ज्या हाताने द्यावं ना त्या हाताने घ्यायला सुद्धा लागतो. चलो, ज्या हाताने घेतो त्या हाताने द्यावं सुद्धा लागतं. निसर्गाची रीत आहे, नियम आहे हा. तर पैशांच्या बाबतीमध्ये अडचणी दिसत आहेत, आर्थिक अडचणी दिसत आहेत. आर्थिक अडचण म्हणजे की आपण म्हणतो कुटुंबासाठी, फॅमिलीसाठी, आपल्या जीवनासाठी लागण्यासाठी स्वतःचं जीवन छान प्रकारे रोजचं चालण्यासाठी जे काही आर्थिक नियोजन लागतं, जो काही पैसा लागतो, तर त्याच्यामध्ये कुठेतरी कमतरता दिसते आहे. एक तर आर्थिक बर्डन आहे आत्ता चालू आहे, नुकसान झालेलं दाखवतंय. नुकसान फक्त पैशांच्या बाबतीत झालेलं दाखवत नाहीये, तर ते नात्यांच्या बाबतीत झालेलं दाखवतंय. टावर मुमेंट, त्यांच्या आयुष्यामध्ये आत्ता अशा डॉमिनेटिंग व्यक्ती आहेत, त्यांना त्या परिस्थितीमध्ये जा जायला लागतंय. त्यांना इतकं ओझं झालंय या गोष्टींचं की खूप निगेटिव्ह एनर्जी आहे त्यांच्या आयुष्यामध्ये. जे म्हणतो ना की आपण त्यांचे काही विचार बरोबर नसतात किंवा काही गोष्टी त्यांना साध्य करून घ्यायच्या असतात. त्यांच्या आयुष्यात आता अशा व्यक्ती आहेत की यांच्याकडून त्यांना काहीतरी हवंय, त्यांना काहीतरी साध्य करून घ्यायचंय. एक तर मग असं होतंय की काम, त्या कामाचं बर्डन, मग त्या कामातून मिळणारा पैसा फक्त त्याच्यासाठी त्यांचा वापर केला जातो की तिने फॅमिलीची सगळी जबाबदारी घ्यायची किंवा त्याने फॅमिलीची जबाबदारी घ्यायची, एक तो असा भाग आहे. आणि अतिशय वाद विवाद, ज्या कुठल्या नात्यामध्ये त्या आहेत, ज्या कोणत्या एनर्जीमध्ये त्या आहेत, ती पण डेव्हिल एनर्जीज आहेत. तिथे सुद्धा अतिशय वादविवाद चालू आहे सध्या. आणि फक्त एकाच व्यक्तीबरोबर नाही तर अशा अनेक व्यक्ती आहेत की ज्या त्यांना आत्ता काय म्हणतो की विरोध करतायत, त्यांना, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कृतीला, प्रत्येक गोष्टीला ते विरोध करतायत. आता अशी भावना आहे त्यांची की संपलंय सगळं, संपलेल्या स्टेजवर आहेत ते. खूप माफी मागतायत, त्यांना काही गोष्टींची, भूतकाळातल्या गोष्टींसाठी माफी मागतायत, पुन्हा वळून मागे बघतायत, त्यांना नवीन सुरुवात करायची आहे. समोर ब्रह्मांडाला अक्षरशः असं नतमस्तक होऊन पाया पडून त्यांच्या पुढे हात जोडून इतक्या विनवण्या करताना दिसताय, स्वतःच्या चुकांचा पाढा. पहिली गोष्ट म्हणजे थोडीशी ही पण एनर्जी आहे की कदाचित काही व्यक्तींना अजूनही कळत नाहीये की आपल्यावर ही परिस्थिती का आली आहे. अवघड परिस्थिती, कठीण परिस्थितीचा काळ चाललेला आहे आत्ता. खूप अतिशय मेहनत घ्यावी लागते तरीसुद्धा त्याच्यातून काही आउटपुट मिळत नाहीये. दुःख याचं आहे की त्यांना असं वाटतंय माझ्याजवळ सगळं आहे, माझ्याकडे ती ताकद आहे, पर्सनॅलिटी आहे, मी ते काम करू शकतो, तो पैसा आहे, पण तरीसुद्धा या सगळ्या गोष्टी असून सुद्धा काही नसल्यासारखं आहे, काहीच नाही, मी शून्य आहे, अशी एनर्जी आहे. अतिशय परिश्रम करण्या करताना दिसतायत, सगळी ताकद असून सुद्धा परिश्रम करताना दिस दिसतायत, त्याचं त्यांना खूप दुःख आहे. एक डॉमिनेटिंग व्यक्ती आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांना काही व्यक्तींना कळत नाहीये. म्हणजे ते असं समोर समोर आहे ना ब्रह्मांडाला किंवा जे काही त्यांचे श्रद्धास्थान असेल, कुठेतरी माणूस झुकतो ना, तर तिथं विचारता येते त्यांना की काय चुकतंय माझं, माझी चूक काय, बरोबर काय. म्हणजे त्यांना सुद्धा आता असं कळत नाहीये की कुठल्या व्यक्तींबरोबर मी पुढे जावं आणि माझं काय चुकतंय. असे दिवस आत्ता मला काय आहेत, इतकी अवघड परिस्थिती, या अडचणी, भांडणं, वादविवाद, टावर मुमेंट आलेली आहे. तुम्हाला सोडून ज्या नात्यामध्ये गेलेला आहेत किंवा ज्या घरामध्ये आहेत, जे काही आहे, प्रत्येकाचे प्रश्न वेगळे आहेत, प्रत्येकाचं तुमचे प्रत्येकाचेच प्रश्न वेगळे आहेत ना. काही जणांना काय केलंय की तुम्हाला त्या घरातून बाहेर पडायला लावलंय. मग ज्या व्यक्तींना घरातून बाहेर पडायला लावले आणि ती स्वतः व्यक्ती त्या घरामध्ये आहे, त्याच घरातून आता त्यांना बाहेर पडावं लागतंय.
अशी डेव्हिल एनर्जी आहे. समोरची व्यक्ती अशी आहे की फक्त काही गरजेपुरता त्यांना त्यांचा वापर केला गेलेला आहे. त्यांच्याकडे जे काही असेल, दागदागिने असतील, त्यांची जी काही सत्ता असेल, जो काही पैसा असेल तो त्यांच्याकडून काढून घ्यायचा आणि त्यांनाच त्याच्यामधून बाहेर काढायचं. बऱ्याचशा लोकांची ही एनर्जी दिसतीये, खूप जणांची. म्हणजे जर काही जणांच्या बाबतीत असं घडलं असेल ना की पैशामुळे ताणतणाव आले, एखाद्याची चांगली प्रतिष्ठा बघून ती व्यक्ती निघून गेलेली, असं काही घडलेलं आहे, तर आता ह्याच गोष्टी कारणीभूत झालेल्या आहेत की जे काही तुमच्या प्रिय व्यक्तीच्या जवळ आहे ना, जो काही पैसा असेल, दागदागिने सुद्धा दाखवतोय, जे काही तिच्या जवळ असेल ना, थोडीफार प्रॉपर्टी असेल, जे काही असेल ते तिच्याकडनं काढून घेऊन तिलाच त्याच्यातून किंवा त्याला, ती किंवा तो, पुरुष आणि स्त्री असे दोन्ही व्यक्तिमत्व आलेली आहेत, तर त्यांनाच त्याच्यातून आता बाहेर काढायचं काम चाललेलं आहे. खूप मॅनिफेस्ट करताना दिसत आहेत की खूप असं ब्रह्मांडाच्या पण पाया पडताना दिसत आहेत. खूप काय सांगू मी आता, म्हणजे शब्द पण शब्दच नाही, ही एनर्जी सांगायला शब्द नाही आहेत की इतक्या वाईट एनर्जीला कुठला शब्द वापरावा. आणि मी तुम्हाला दाखवले, माझ्या मनाची एनर्जी नाही आहे ती, दाखवले ते कार्ड्स तसे आलेले आहेत की काय काय शब्द वापरू आता तुम्ही सांगा मला की काय तुम्हाला एनर्जी सांगावी या एनर्जीमध्ये. एकतर ह्या बंधनामध्ये ना ते स्वतः गेलेले आहेत, बरोबर, त्यांनी स्वतः हे ओढून घेतले आणि आता इतकी क्षमा याचना मागतायत, माफी मागतायत, पण त्याचा काही परिणाम होताना दिसत नाहीये. या मोमेंटमध्ये पण अशी एनर्जी आहे की सगळं संपल्याची भावना आहे आणि काही व्यक्ती आहेत ज्या पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये रिटर्न येत आहेत. तर आता काही व्यक्ती मी सांगितलं, अगदी थोडी एनर्जी तशी आहे. ही एनर्जी कोणाच्या बाबतीत आली असणार? अशा बऱ्याचशा व्यक्ती असतात, फॅमिलीमधलेच कुटुंब असतं, ते नातं असतं, पवित्र बंधन असतं, जी लोकं मानतात की नाही माझी व्यक्ती जर एवढी जरी चुकली असली तरीसुद्धा ती जर आत्ता माझ्याकडे परत येत असेल, तिला तिच्या चुकीची जाणीव झाली असेल, तर मला ती व्यक्ती पाहिजे, मला तिची साथ पाहिजे, मला पुन्हा तिच्याबरोबर राहायचं आहे, मला पुन्हा नव्याने मी तयार आहे तिच्याबरोबर ते नातं चालू करायला. तर ती पण एनर्जी आहे. ते तुम्हाला माफी मागतायत, तुम्ही ती माफी स्वीकारून त्यांच्याबरोबर पुन्हा नव्याने पुढे जातायत. तर ही पण एनर्जी आहे काही जणांच्या बाबतीमध्ये.
स्वतःवर लक्ष केंद्रित आहे. अजूनही बऱ्याचशा व्यक्तींचा इगो, अहंकार अजूनही तसाच आहे. म्हणजे ते एक असतं ना की दुसऱ्यावर प्रभुत्व गाजवायचं, स्वतः जे म्हणेल ना, मी म्हणेल तीच पूर्व दिशा, जसं मी म्हणेल तसंच झालं पाहिजे, अजूनही याच व्यक्तिमत्वामध्ये आहेत त्या. अजूनही सेल्फ लव्ह, फक्त स्वतःचा विचार, मला काय पाहिजे, मला कसं जगायचंय, मला कसं मिळेल, माझं कसं सगळ्यांनी ऐकलं पाहिजे, एक प्रकारचं फॅमिलीमध्ये स्वतःचं वर्चस्व कसं ते काय म्हणतात की चालू ठेवता आलं पाहिजे, कायम राखता आलं पाहिजे, ते या एनर्जीमध्ये आहेत. खूप गरज आहे. मला तर असं वाटतं की त्यांनी त्या ब्रह्मांडाला शरण जावं. इथे आंधळा न्याय होत नाही, ब्रह्मांडासमोर आंधळा न्याय नसतो, अजिबातच नसतो. डोळे उघडे ठेवून न्यायाचं काम चालू आहे. प्रयत्न आहे त्यांचा खूप धाडसाने, धीराने. अशी एनर्जी दाखवतेय ना आत्ता पण मोडेल पण वाकणार नाही अशी एनर्जी दाखवतेय अजूनही. हिंदीच्या पण काही म्हणी आहेत माझ्या पाठ नाही येत, आपण त्या भाषेमध्ये जात नाही ना अजून. म्हणजे की इतका वाईट काळ चालू आहे तरीसुद्धा धाडस आहे अजून की मीच कसा योग्य आहे किंवा मीच कशी बरोबर आहे, अजून त्याच एनर्जीमध्ये पण बरेच जण दिसत आहेत. चलो, चांगली गोष्ट आहे म्हणायचं, काय बोलायचं आपण या एनर्जी पुढे. तुमची वाट बघताना दिसत आहेत. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यांच्याकडे अजूनही ऑप्शन्स आहेत. ज्या नात्यासाठी सोडून गेले तेही नातं चालू आहे, बरोबर आहे, त्यांच्याबरोबर आहे, तरीसुद्धा तरीसुद्धा भूतकाळ आठवतोय, <clears throat> तरीसुद्धा ते नातं आठवतंय, ती व्यक्ती आठवते का? हा प्रश्न तुम्ही स्वतःलाच विचारून बघा, का आठवत असेल? याच्यावरनं जर ती लोक या एनर्जीमध्ये आहेत, आता मला असं म्हणायचं आहे की मी खुश आहे, मला जे पाहिजे ते तर मी घेतलेलं आहे, ज्याच्या ज्या कारणासाठी जिच्याबरोबर किंवा ज्याच्याबरोबर मी निघून गेलो, सोडून गेलो, तर माणूस खुश दिसायला पाहिजे ना, एकदम हॅपी, मस्त चाललंय, ही एनर्जीच नाही आली पाहिजे. हॅपी फॅमिलीची एनर्जी कशी असते, आपली ती एनर्जी खूप क्लास असते, असं मस्त एन्जॉय करताना दिसतात, अशा मस्त पार्ट्या वगैरे करताना दिसतात ती लोकं. ती एनर्जी नाही आहे, ही एनर्जी द्या, ही एनर्जी भूतकाळात काय काय केलंय ना ते सगळं कर्म उभं राहिलंय, जसं आपण म्हणतो की एखाद्या यशस्वी पुरुषामागे, एखाद्या यशस्वी स्त्रीमागे तिचं पण कर्म असतं, भाग्य असतं, तिने जे काही तुम्ही कष्ट केलेले असतात ना ते असतं तुमच्या पाठीशी, तशा व्यक्ती असतात तुमच्याबरोबर. सेम तसं आहे, सेम तसं त्याचं कर्म त्याच्या पाठीशी आत्ता लागलेले. निगेटिव्ह एनर्जी आहे, अतिशय वाईट परिस्थिती आहे, खूप वाईट परिस्थिती. पूर्णतः नकारात्मक व्यक्तींच्या बंधनामध्ये अडकले गेलेले आहेत. आता त्यांना त्याच्यातून बाहेर पडायचे, मार्ग शोधतायत, बाहेर काढणारी लोकं शोधतायत, अशी एनर्जी आहे ती. ब्रह्मांडाला साकडं घालतायत, खूप द्विधा मनस्थितीमध्ये आहेत, काय करावं कळत नाहीये, इतक्या अवघड परिस्थितीमध्ये आहेत. पण अजूनही कुठेतरी काहीतरी तो गर्व आहे, तो अहंकार आहे. पूर्णतः शरणागताची स्थिती अजूनही झालेली नाही काही जणांच्या बाबतीत. काही जणांच्या बाबतीत आहे, झालेली आहे, त्यांची नवीन सुरुवात पण कदाचित दिसतीये मला आहे. बरीचशी अशी ऊर्जा आहे की नाही ठीक आहे, जे झालं ते झालंय, आता ते सोडून माफी मागून चलो आपल्याला पुन्हा जायचंय. टावर मोमेंटमधून जात आहेत ते आत्ता, डेव्हिल एनर्जीमधून. सद्गुरू आहेत, न्यायाचं काम खूप जोरावर चालू आहे, अतिशय अवघड परिस्थितीतून आलेले आहेत. तर ठीक आहे, जी तुमची ऊर्जा असेल तुम्हाला ते नातं घेऊन पुढे जायचं आहे, तुमच्या जवळ येत आहेत नाही येत आहेत, पण एक सांगते, जे दिलंय ते परत मिळतंय आणि ते घ्यावंच लागणार आहे, त्याला दुसरा पर्याय नाही. सकारात्मक राहा, छान राहा, मस्त राहा, जबरदस्त राहा, आनंदी राहा. स्वामी ओम जगदंब.